पूर्वी दूरदर्शनवर दर शनिवारी मराठी सिनेमे लागायचे. त्या सिनेमाची आम्ही खूप वाट पाहायचो, पण आमचा सगळा आनंद क्षणात नाहीसा व्हायचा जेव्हा पडद्यावर निळू फुले या खलनायकाची एंट्री व्हायची. म्हणजे त्यांचं बोलणं, त्यांची नजरफेक, त्यांचा पेहराव, त्यांचं चालणं आणि एकूणच ते सगळं बेरकीपण अक्षरशः नको वाटायचं. नायिकेला सुद्धा ओरडून सांगावं वाटायचं, त्याच्याशी बोलू नकोस, तो चांगला माणूस नाहीये. खलनायक म्हणून निळू फुले एवढी उंची गाठली आहे असा मराठीत तरी दुसरा कोणी ॲक्टर आहे असं मला वाटत नाही. पण नुकताच त्यांच्याबद्दल एक किस्सा वाचला. महाराष्ट्रातील महाराष्ट्र भूषण हा सर्वोच्च बहुमान तुम्हाला मिळणार आहे असं सांगायला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा निळू फुलेंना फोन केला तेव्हा त्यांनी विचारलं, कशाबद्दल हा पुरस्कार, कसली सेवा केली मी जनतेची? मी तर जनतेचं मनोरंजन करत होतो, ते सुद्धा पैसे घेऊन. माझ्या कामाचा मला मोबदला मिळत गेलाय प्रत्येक वेळी. हा पुरस्कार अशा लोकांना द्या ज्यांनी समाजासाठी फुकट काम केलंय, घरदारं विकून काम केलंय. मी हा पुरस्कार डिझर्व करत नाही. आणि त्या तेव्हा राग येणाऱ्या निळू फुलेंबद्दल प्रचंड आदर वाटू लागला. याला म्हणायचं खरा प्रामाणिकपणा, खरी सच्चाई, जी आता समाजात दिसेनाशी झाली आहे.